नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. माजी नगरसेवक सचिन खेमा यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. सचिन खेमा आपल्या प्रभागातील सर्व नागरिकांच्या सुखदुःखात मदतीला जाणारे. कोरोना काळात आपल्याकडून होईल तेवढे त्यांनी नागरिकांना मदत केली. आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी अनेक शासकीय दाखले वाटप.
माजी नगरसेवक सचिन खेमा यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. सचिन खेमा आपल्या प्रभागातील सर्व नागरिकांच्या सुखदुःखात मदतीला जाणारे. कोरोना काळात आपल्याकडून होईल तेवढी त्यांनी नागरिकांची मदत केली. आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी अनेक शासकीय दाखले वाटप, आरोग्य शिबिर, डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप, विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, शाळेची फी माफ, धान्य वाटप. आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक नागरिक रिकाम्या हाताने जाऊ दिला नाही. आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, बीजेपी, उद्योजक, सामाजिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज एवढ्या मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते की यावरून कळते त्यांच्यावर नागरिकांचे प्रेम किती आहे. कल्याणमधील विविध सामाजिक उपक्रमात सचिन खेमा यांचा सहभाग हा नेहमीच राहिलेला आहे. त्यामुळे त्यांच्या सगळ्या क्षेत्रातील मंडळींशी आपुलकीचे संबंध प्रस्थापित झाले आहे. प्रभागातील कामाच्या जोरावर त्यांनी कार्यसम्राट नगरसेवक म्हणून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. महानगरपालिकेतील विविध योजना, कामे त्यांनी आपल्या प्रभागात राबवले. मनमिळाऊ व्यक्तिमत्वामुळे श्री सचिन खेमा यांना राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मंडळी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय सांगणार, दादाचा वाढदिवस आहे, आता त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले.
आपले एकदम जवळचे मित्र आहेत सचिन दादा खेमा, माजी नगरसेवक जोशीबाग, आणि खूप म्हणजे त्यांचा महत्त्वाचं काम आहे या एरियामध्ये आणि खूप चांगलं काम आहे. यांना माझ्याकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. अशी यांची प्रगती व्हावं आणि या वाड्यामध्ये सर्वात जास्त चांगली कामं करावी हीच इच्छा.
काय सांगणार, आज दादाचा वाढदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत.
काल रात्रीपासूनच आम्ही बघतोय सोशल मीडियाच्या माध्यमातून आमचे सर्वांचे या जोशी भागातले कार्यसम्राट नगरसेवक यांचा वाढदिवस अतिशय धूमधडाक्यात होतोय. आणि मी आता मगाशी शुभेच्छा देताना त्यांना म्हटलो की पुढचा जेव्हा वाढदिवस येईल तेव्हा आमचा सचिन भाऊ या नगरीचा खऱ्या अर्थाने नगरसेवक असेल. याच खऱ्या अर्थानं सचिनजींना खूप खूप शुभेच्छा, कारण की आपण बघतोय अतिशय प्रामाणिकपणे सचिनजी या वॉर्डामध्ये, म्हणजे मला आठवतं की 1995ला आमचे राजूभाई खेमा नगरसेवक होते, त्यानंतर खऱ्या अर्थाने अतिशय प्रामाणिकपणे काम करून लोकांची सेवा करणारा नगरसेवक, कोरोना काळामध्ये स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून अतिशय प्रामाणिकपणे घरोघरी गोरगरिबांचं एक मसीहा म्हणून सचिन शेटनी काम केले. आमचे ते मोठे बंधू आहेत नितीन शेठ, माझे वर्गमित्र आहेत. आम्ही सुजित रोकडे, आम्ही जेव्हा येताना म्हटलो की खऱ्या अर्थानं सचिन सारखा एक तरुण नगरसेवक महानगरपालिकेत पाहिजे. मी भले वेगळ्या पक्षाचा असलो पण मी खेमा परिवारामध्ये जोडलेलो आहे आणि आम्ही सर्व सचिन शेठ सोबत आहे. या अशा भावी नगरसेवकाला सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.